आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai news.
एकदा माझी विनंती आहे भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना, एकदा कोणाचं ते नाव जाहीर करा. फक्त येणार येणार म्हणतात आणि पळून जात आहेत, त्यापेक्षा एकदा काय ते जाहीर करा, मग बघूया कोणाची जागा कुठे आणि कोणाची जागा कुठे आहे ते. कोणी कोणी पाठवायचं इथे पाठवा. या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि इंदिरा इंदिरा काँग्रेस म्हणा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आप पक्ष आणि ह्या सर्वांना बरोबर घेऊन विक्रमी मताधिक्याने निवडून येणारा खासदार म्हणून विनायक राऊतचं नाव असेल. बघा, दोन हजार चौदाला किमान दीड लाखाचं मताधिक्य होतं, दोन हजार एकोणीसला एक लाख सत्याहत्तर हजाराचं मताधिक्य होतं आणि यावेळेला आमच्या पदाधिकाऱ्यांनी आणि आघाडीच्या नेत्यांनी निर्धार केलेला आहे, एकच ठोसा द्यायचा, अडीच लाखाचं मताधिक्य मिळून भविष्यामध्ये कोणाला निवडणूक इतर कोणाला निवडणूक लढवण्याचं धारिष्ट होणार नाही, अशा पद्धतीचं विक्रमी मत मताधिक्य मिळून अडीच लाखाचं मताधिक्य मिळून मी विजयी होणार अशी मला खात्री आहे.
भाई, असं म्हटलं जातं शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे, दोन्ही जिल्हा आहे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. मग यावरती भाजप का म्हणते की आमचा बालेकिल्ला आहे म्हणून?
कुठले आमच्या शिवसेनेवर भाजपने नाही दावा दाखवलं की दाखल केलेला आहे. भाजपला माहिती आहे शिवसेनेचं नाव घेऊन जरी बाडगे आमच्याकडे आले तर लोकमानसामध्ये त्यांना मुळीच किंमत नाही आहे. त्यामुळे खरीखुरी शिवसेना जी आहे ती उद्धवजी ठाकरे साहेबच चालवतात. या गद्दार आणि बेईमान लोकांच्या हाती शिवसेनेचं धनुष्यबाण जाणार नाही. अत्यंत कपटीपणाचं राजकारण ह्या maharashtra सरकारच्या म्हणजे मिंदे सरकारच्या माध्यमातून माननीय राजन साळवी साहेबांच्या बाबत केलं जात आहे. कपट वृत्तीने आणि तेवढ्याच घाणेरड्या वृत्तीने त्यांना कुठेतरी अडकवायचा प्रयत्न चालला आहे. त्या केवळ त्यांनाच नव्हे, राजन साळवी यांनाच नव्हे तर त्यांच्या पूर्ण कुटुंबियांना या ए सी बीच्या जाळ्यात अडकवायचं आणि खोके घ्या आणि आमच्यामध्ये या असं सांगण्याचं जे केविलवाना प्रयत्न चालला आहे, माननीय राजन साळवी साहेब त्यांना पुरून उरतील आणि त्यांनी सांगितलेलं आहे काय करायचं ते करा, मी मुकाबला करायला सक्षम आहे. हे मशालच ह्या रा भ्रष्टाचारी राज्यकर्त्यांना राज्यकर्त्यांचा विनाश करून विनाश करून आमच्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्या जे काम करतो त्यांना एक विजय प्राप्त करून देणार आहे. त्यामुळे मशाल आज आमची घराघरात आहे, मशाल मनामनात आहे, मशाल हृदया हृदयामध्ये आहे. त्यामुळे आम्हाला आम्ही निश्चित.
Aamchi Mumbai आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.